नमस्कार, आर पी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता दीपावलीचा फराळ खाऊन कंटाळा आला असेल तर इथं मी नवीन आता अशी रेसिपी दाखवणार आहे. तर इथं मी शिमला मिरची धुवून घेतलेली आहे. आता असं गोल आकारामध्ये कट करून घ्यायची. देठापासला राहिलेला भाग अशा पद्धतीनं बारीक तुकडे करून घेतले तरी चालते आणि बी पण अशा पद्धतीने काढून घेणार आहे. आता इथं शिमला मिरची कट करून झालेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया. आता इथे एक मी छोटीशी वाटी घेतलेली आहे, थोडीशी मोठी, आणि याच्यामध्ये दोन चमचे मोठे बेसन टाकायचे. आता याच्यात ओवा टाकायचा. ओवा हातावर चोळून टाकलेला आहे. चिमूटभर हळद टाकायची, लाल तिखट टाकायचे, लसण पेस्ट टाकलेली आहे थोडीशी, दोन चार लसण कुड्यात कुटून घेतले. आणि आता थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचे. पीठ भज्यासारखं बनवून घ्यायचं याला, या पिठाला. थोडं थोडं पाणी घालून एकदम छान असं पीठ मळून घ्यायचे. आता इथे छान असं पीठ मळून झालेलं आहे, बघू शकता. अशा पद्धतीने पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता इथे चिमूटभर खाण्याचा सोडा टाकायचा आहे आणि मी या पिठामध्ये थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे. आणि आता ही शिमला मिरची एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. ह्याला थोडंसं मीठ लावून घ्यायचं आहे. थोडेसे हळद आणि लाल तिखट पण ह्याच्यात टाकायचे थोडंसं, आणि धने जिरे पावडर पण टाकायचे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं, यामुळे एकदम छान चवदार अशी मिरची तयार होते. आता इथे मी सर्व मिरचीलाही मसाला लावून घेतलेला आहे, बघू शकता. आता मी गॅसवर कढई ठेवली गरम होण्यासाठी आणि आता त्याच्यात तेल टाकायचे.
आता इथे तेल गरम झाले. आता इथे मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे या पिठामध्ये. आता ही शिमला मिरचीच्यामध्ये ह्या पिठामध्ये बुडवून घ्यायची आणि तेलामध्ये सोडायची. तर एकदम छान चवदार अशी रेसिपी आहे, एकदा नक्की बनवून बघा. आता जेवढी तेलामध्ये बसणार आहे तेवढी या शिमला मिरची त्यामध्ये तळून घ्यायची. आता खालचा भाग तळलेला आहे, लगेच वरून पलटून घ्यायचं आणि छान असं तळून घ्यायचं दोन्ही बाजूला. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता दुसरी बॅच पण एकदम छान असं तळून घ्यायची. आता सर्व शिमला मिरचीचे भजे तयार झालेले आहेत. तर एकदा नक्की बनवून बघा, एकदम छान आणि चवदार लागतात. आता तुम्हाला एक काढून दाखवणार आहे. एकदम मस्त असं शिमला मिरची शिजलेली आहे मधून पण. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.